स्वराज्य वार्ता आवाज जनसामान्याचा मुक्तनगर तालुका येथे भारतीय ये बौद्ध महासभा समता सैनिक दल वंचित बहुजन आघाडीचा व समस्त बौद्ध बांधवांच्या मार्फत बौद्धगया बिहार येथे घडलेल्या प्रकरण बाबत मुखमोर्चा काढून मुक्तायनगर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले स्वराज्य वार्ताडी किरण पाटील मुक्तनगर जळगाव राज्याचे सचिव दि सोसायटी ऑफ इंडियाचे केव्हा सुरवाडे गुरुजी आणि या संस्थेचं नेतृत्व करणारे तालुक्याचे तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे समता सैनिक दलाचे तालुका अध्यक्ष प्रमोद गोहेकर समता सैनिक दलाचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित असणारे अरुण वानखेडे माझ्यासोबत असणारे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते समाधान भाऊ गवई उपस्थित असणाऱ्या आमच्या सगळ्यात महिला बंधू आणि भगिनींनो साहेबांच्या समोर मी हे लक्षात आणू देतो आणून देतो हे निवेदन राष्ट्रपतींच्या नावाने आम्ही तयार केलेलं आहे निवेदन समता सैनिक दल वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा महाबोधी विहार या ठिकाणी बिहारमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला आमचा शेवटपर्यंत पाठिंबा आहे ते बेमुदत आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे महाबोधी विहार हे जगातल्या तमाम बौद्धांचं श्रद्धास्थान पूजनीय स्थान आहे त्या ठिकाणी जगभरातले भिक्षू लोक आणि सामान्य लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत ते ताब्यात देण्यात यावं ही आमची मागणी बिहार सरकारने एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जो चुकीचा कायदा केलेला आहे त्याचं व्यवस्थापन कसं करावं तर त्या ठिकाणी चार बौद्ध आणि चार ब्राह्मण घेतले गेले आहे आणि त्या कायद्यात तरतूद त्यांनी केली की के गया जिल्ह्याचा मॅजिस्ट्रेट तो त्याचा अध्यक्ष असेल आणि तो सवर्ण हिंदूच असला पाहिजे हा चुकीचा आणि कायदा त्या ठिकाणी केला आहे आणि म्हणून बौद्धांच्या पवित्र विहारामध्ये कर्मकांड जाते पिंडदान जाते चुकीच्या प्रथा केल्या जातात आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की मुस्लिमांच्या मस्जिद मध्ये हिंदू जात नाही शिखांच्या गुरुद्वारामध्ये एखादा मुस्लिम जात नाही ख्रिश्चनांच्या चर्च मध्ये एखादा बौद्ध जात नाही मग बौद्धांच्या महाबोधी विहारात या पवित्र ठिकाणी त्या भटा ब्राह्मणांचं काय काम आहे आणि म्हणून हा कायदा रद्द करावा घटनेच्या तेराव्या कलमामध्ये ज्या वेळेला संविधान लागू झालं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वी ज्या कायदेशीर तरतुदी देशामध्ये केल्या गेलेला तरी या देशातला खोटा पंतप्रधान बाहेर देशामध्ये जात असताना म्हणतो देश आया मूर्त्या घेऊन येतो आणि इकडे आल्यावर बौद्धांच्या विरोधात लागतो आज पर्यंत सव्वीस सत्तावीस दिवस झाले एकाही राज्यकर्त्याने त्या ठिकाणी थोबाड दाखवलं नाही